ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळ येथे तलाठीकडून मुरुम वाहतूक डंपरची तपासणी. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथे तलाठी महेश साळवी खोतवाडी यांनी बुधवारी दुपारी मुख्य चौकात अचानक मुरुम वाहतूक करणाऱ्या डंपरची तपासणी केली.
बुधवारी दुपारी अनपेक्षितपणे झालेल्या कारवाईमुळे काही काळ वातावरणात खळबळ उडाली. तारदाळचे तलाठी महेश साळवी यांनी तारदाळ मुख्य चौकात उभे राहून मुरूम वाहतूक करणाऱ्या डंपरची तपासणी सुरू केली. डंपर चालकांकडे सर्व आवश्यक कागदपत्रे आहेत का, याची बारकाईने पाहणी करण्यात आली. वाहन चालकांनी दाखवलेली कागदपत्रे, विशेषतः रॉयल्टी पावती नियमानुसार योग्य असल्याचं आढळून आल्यानंतर तलाट्यांनी डंपर सोडून दिले. या कारवाई दरम्यान चौकात काही वेळ वाहतूक कोंडी झाली होती. मात्र तलाट्यांच्या कारवाईची माहिती समजताच नागरिक मोठ्या संख्येने थांबून पाहू लागले. मुरूम वाहतूक करणाऱ्या वाहनांवर होणारी तपासणी पाहून अनेक वाहनचालकांमध्येही दक्षता वाढल्याचं दिसून आलं. सर्व कागदपत्रे योग्य असल्याने कोणतीही दंडात्मक कारवाई झाली नाही, तरी अचानक झालेल्या या तपासणीमुळे परिसरात चर्चा रंगली. स्थानिक नागरिकांनी अशा तपासण्या नियमितपणे व्हाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली. यामुळे अवैध मुरूम वाहतूक रोखण्यास तसेच नियम पाळणाऱ्या वाहनधारकांना न्याय मिळण्यास मदत होईल, असं मत नागरिकांनी नोंदवलं. तलाठी साळवी यांची कारवाई लक्षवेधी ठरली. यावेळी खोतवाडीचे प्रभारी अविनाश कांबळे, खोतवाल अनिल कोळी उपस्थित होते. अवैध मुरूम वाहतूक रोखण्यासाठी स्थानिक प्रशासनाने कायमस्वरूपी चौकशी करावी, अशी चर्चा घटनास्थळी नागरिकातून सुरू होती. MAHANKARYA NEWSसाठी तारदाळहून बसगोंडा कडेमणी.